के एन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी के एन न्यूज लिंकला क्लिक करा व व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा व शेअर करा.
नेज येथील आंतरराज्य कुस्ती मैदान कर्नाटक केसरी पुणेच्या संगमेश कव्वळीने जिंकले. दुसरी कुस्ती रणजित राजमानेने जिंकली. काड सिद्धेश्वर महाशिवरात्री निमित्त नेज येथे आंतरराज्य मैदान संपन्न. खचाखच पंचवीस हजार प्रेक्षकांनी भरलेल्या नेज तालुका चिक्कोडी येथील आंतरराज्य कुस्ती मैदानात चिम्मडच्या कर्नाटक केसरी पैलवान संगमेश कव्वळीने हरियाणाच्या पैलवान उदयकुमारला अवघ्या एका मिनिटात समोरून झोळी डावावर आसमान दाखवून मैदान जिंकले. नेज येथील प्रथम क्रमांकाच्या कुस्तीत पैलवान संगमेश कव्वळीने हरियाणाच्या उदयकुमारला पराभूत करून चांदीची गदा जिंकून उपस्थित प्रेक्षकांची मने जिंकली. नेज तालुका चिक्कोडी येथील आराध्य दैवत श्री काड सिद्धेश्वर देवाच्या महाशिवरात्री यात्रेनिमित्त काडसिद्धेश्वर मैदानात शुक्रवार तारीख अठ्ठावीस रोजी निकाली जंगी आंतरराज्य कुस्ती मैदानाचे आयोजन करण्यात आले होते. या मैदानातील दुसऱ्या क्रमांकाची कुस्ती कर्नाटक चॅम्पियन पैलवान प्रकाश पाटील इंगळगी घोडगेरी व पैलवान रणजित राजमाने व्यंकोबा तालीम इचलकरंजी यांच्यात बावीस मिनिटे चाललेली ही कुस्ती अत्यंत उत्कंठावर्धक ठरली. यामध्ये रणजित राजमाने यांनी हत्ती डावावर प्रकाश इंगळगीला आसमान दाखवून कुस्ती जिंकली. तिसऱ्या क्रमांकाची कुस्ती चैतन्य टिकोळे शाहूपुरी कोल्हापूर व बाळू सिंदकुरबेट घोडगेरी यांच्यात वीस मिनिटे कुस्ती आक्रमक चालली, मात्र पंचांनी ताकीद व वेळ देऊनही कुस्ती न झाल्याने अखेर प्रेक्षकांची संमती घेऊन ही कुस्ती पंचांनी चोवीसव्या मिनिटाला बरोबरीत सोडविली. चौथ्या क्रमांकाची कुस्ती पैलवान पृथ्वीराज खरात तळंदगे यांनी आटपाडीच्या पैलवान कुमार मसरगुप्पीवर एकलांगी डावावर विजय मिळविला. पाचव्या क्रमांकाची कुस्ती घोडगेरीच्या संतोष हारुगेरीने इचलकरंजीच्या लक्ष्मण जाधववर एकलांगी डावावर विजय मिळविला. तर मनोज धारवाड व अण्णाप्पा गावडे खडकलाट, केशव पुजारी गंगावेश व लोकेश हालटी चिक्कोडी यांच्यातील कुस्ती बरोबरीत सोडविण्यात आली. वरील कुस्त्यांसह शंभर मल्लांच्या कुस्त्या झाल्या. मैदानाचे उद्घाटन नेज येथील शितोळे सरकार यात्रा व कुस्ती समितीच्या उपस्थितीत करण्यात आले. तर पहिल्या क्रमांकापासून पंधराव्या क्रमांकाच्या कुस्त्या नेज येथील शितोळे सरकार देणगीदार यात्रा व कुस्ती समिती, ग्रामपंचायत पदाधिकारी व सदस्य, खडकलाट कुस्ती समिती व देणगीदारांच्या हस्ते लावण्यात आल्या. पंच म्हणून बसू घोडगेरी, अनिल माने चिक्कोडी, लक्ष्मण निंबाळकर, दगडू चिंचणे, बाबासाहेब कागे, आर बी मुद्दाई, विनायक खोत यांनी काम पाहिले. मैदानात मायकल चिपरीकर चिपरी व अरुण घोडगेरी यांनी समालोचन तर रवी आवटे यळगुड व सहकारी यांनी हालगीवादन केले. सहाव्या क्रमांकाची कुस्तीत शाहूपुरीच्या श्रीनिवास काळेने कार्तिक इंगळगीवर, आठव्या क्रमांकाच्या कुस्तीत गंगावेशच्या समर्थ पाटीलने ढोणेवाडीच्या समर्थ कांबळेवर, नवव्या क्रमांकाच्या कुस्तीत घोडगेरीच्या सचिन शिंदेहट्टीने बेळगामच्या सचिन पुजारीवर विजय मिळविला.
तेराव्या क्रमांकाची कुस्ती राष्ट्रीय मल्ल समर्थ थरकार खडकलाट व उमेश जाधव ढोणेवाडी यांच्यातील कुस्ती पंचांनी अठराव्या मिनिटाला बरोबरीत तर अर्जुन कोळेकर तळंदगे व शंभू पाटील गंगावेश कोल्हापूर यांच्यातील कुस्ती बरोबरीत सोडविण्यात आली. याशिवाय महादेव भिवशी, बक्षू इंगळगी, लगमाणा बस्सापूर, प्रथमेश शिंदे यळगुड, संतोष दगडू चिंचणे नेज, निरंजन माळी कारदगा, सुचित तराळ खडकलाट, अथर्व कांबळे, समर्थ गोंधळी, ओंकार सावंत, सोनू दागुणे ढोणेवाडी, इंद्रजित चौगुले इचलकरंजी यांनी प्रतिस्पर्ध्यांवर विजय मिळविला. कुस्ती समितीचे उत्कृष्ट संयोजन, मोठी बक्षिसे व निःपक्षपाती पंचगिरी यामुळे कुस्ती मैदान मल्लांना तसेच प्रेक्षकांना कुस्तीचा आनंद देणारे ठरले. गाव लहान मात्र कुस्ती मैदान आयोजनात नेज महान. नेज गाव लहान असूनही आंतरराज्य कुस्ती मैदानाच्या आयोजनात नेजचे फार मोठे योगदान आहे. वर्षातून दोनदा येथे आंतरराज्य कुस्त्यांच्या मैदानाचे आयोजन केले जाते. कुस्ती लोक क्रीडा प्रकार संवर्धनाचे काम नेज गाव करत आहे. नेज येथील ऐंशी वर्षाचे स्वातंत्र्य सैनिक रामगोंडा परगोडा पाटील मुद्दाई मैदानास उपस्थित राहून लहान मोठ्या मल्लांना रुपया पाचशे व एक हजार रोख बक्षिसांची खैरात करून कुस्ती क्रीडेला जिवंत ठेवण्याचे काम करत आहे. कुस्ती समिती, पंच व ग्रामस्थ कुस्ती परंपरेसाठी निस्वार्थपणे निरंतर झटत आहे. के एन न्यूजसाठी नेजहून संजय कांबळे, खडकलाट.
ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಕೊನೆಯ ಕುಸ್ತಿ. ಆ ಕುಸ್ತಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಜಾತ್ರಾ ಕಮಿಟಿಯ ಮಂಡಳಿಯವರು, ಪಲ್ಲಕ್ಕಿ ಮಂಡಳಿಯವರು ಬರ್ರಿ. ಸರ್ವ ಸದಸ್ಯರು ಹಾಗೂ ಮೋಹನ್ ಸುಭಾಷ್ ನಿರ್ಮಾಳೆ ಬೆಳ್ಳೆ ಬರೆಯ ದೇಣಿಗೆದಾರರು ಇವರು ಕೂಡ ಬಂದು ಆ ಕುಸ್ತಿಯ ಪಲ್ವಾನರಿಗೆ ಆಶೀರ್ವಾದ ಮಾಡಿ ಆ ಕುಸ್ತಿಯ ಚಾಲನೆಯನ್ನು ನೀಡಿದರು. ಪ್ರಕಾಶ್ ಇಂಗಳಗಿ.
अशी कुस्ती लागते.
ವಾವ್,
ही कुस्ती झाल्यानंतर ना कुस्ती लावण्यात येईल असे समज देत आहे.
ನೋಡೋಣ್ರಿ.
रणजित राजमाने प्रकाश आहे म्हणून वाचलेला आहे, प्रकाश आहे म्हणून वाचलेला आहे, नाहीतर तुम्ही आम्ही असता तर भरकुड्या गळ्यात मोडणे असते.
ಅರೆ
नका.
हो, शाबास!
अरे बाप रे बाबा बाबा
ಚಪ್ಪಾಳೆ ಚಪ್ಪಾಳೆ ಚಪ್ಪಾಳೆ.
ओ
ರಾಜಮಾನೆ ರಂಜಿತ್ ರಾಜಮಾನೆ ವಿಜಯಶಾಲಿ ನೋಡ್ರಿ.
ताई त्यांच्याकडून हजार रुपये
ಹಾ,
वा वा वा.
रणजित राजमाने यांना.
रणजित राजमाने समोर.
ಮೋಹನ್ ಸುಭಾಷ್ ನಿರ್ಮಾಳೆ.
ಅವರು ಹದಿನೈದು ರೂಪಾಯಿ ವಿಶೇಷವಾದಂತ ಬ- ಅರೆ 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 ಅರೆ. ಆ ಭಾಂಡೆ ಸರ್ ಆ ಕಾರ್ಯದಲ್ಲಿ ತಾವು ಭಾಗಿಯಾಗಬೇಕು.
बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तसेच ताज्या बातम्या, कमर्शियल जाहिराती व वाढदिवसाच्या जाहिरातींसाठी के एन न्यूजला संपर्क करा. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव पंचेचाळीस पंच्याऐंशी सत्तेचाळीस चव्वेचाळीस.